कोळंबी मसाला बनवण्यासाठी मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद दोन्ही टाकून आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेणार आहोत आणि याला थोडा वेळ आपण मॅरिनेशन करून ठेवून देणार आहोत. कोळंबी मसाला बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे ॲड करूया. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा आणि मिरची व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचे, म्हणजे कांदा आपला लवकर फ्राय होतो. आपला कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करूया आणि तिला पण व्यवस्थित फ्राय करूया. हे बघा, आलं लसूण पेस्ट पण आपलं व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि टोमॅटो पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाले. मसाला छान शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोळंबी ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडेसे पाणी ॲड करून कोळंबीला आपल्या आता शिजू देऊया. आपली कोळंबी शिजलेली आहे. ह्याला आपण कोथिंबीरीने गार्निश करून घेतलेले आहे.
आपलं झटपट असा कोळंबी मसाला रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, कोळंबी मसाला मी बनवताना याच्यात मी मीठ ॲड केले नव्हते, कारण मी मॅरिनेशनला मीठ टाकले होते आणि कांदा फ्राय करताना पण मीठ टाकले होते, त्यामुळे मी कोळंबी बनवताना ह्याच्यात मीठ ॲड केले नव्हते. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार त्याच्यात मीठ ॲड करू शकता. अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला अजून कोणती रेसिपी हवी असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.